नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live One हे यूट्यूब चॅनल.
तळेगाव दाभाडे शहरात रविवारी वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एकूण अकरा कोटी छत्तीस लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमात आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते विविध कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन करण्यात आले. या उपक्रमांमुळे तळेगाव दाभाडे शहराच्या सर्वांगीण प्रगतीचा नवीन अध्याय सुरू झालाय. रस्ते, पाणीपुरवठा, शैक्षणिक सुविधा, सुरक्षा व्यवस्था आणि पर्यावरणपूरक उपक्रम या सर्व क्षेत्रात संतुलित विकास साधण्याचा प्रयत्न या माध्यमातून दिसून येतो. कार्यक्रमात पुढील महत्त्वाच्या विकास कामांचा समावेश होता. तळेगाव स्टेशन तळे येथे वॉटर ट्रीटमेंट प्लांटच्या प्रकल्पाचं लोकार्पण, संताजी नगर येथील कॉन्क्रीट रस्त्याचं लोकार्पण, आमराई हॉटेल समोरील मुख्य रस्त्याचं भूमिपूजन, लिंबफाटा ते मॅकडॉनल्ड समोरील सर्व्हिस रस्त्याचं भूमिपूजन, सरसेनापती उमाबाई दाभाडे कन्या शाळेच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन, शहरातील स्मार्ट सुरक्षेसाठी सीसीटीव्ही प्रकल्पाचं भूमिपूजन, श्री डोळसनाथ मंदिर परिसराची प्रत्यक्ष पाहणी, बनेश्वर स्मशानभूमीतील कॉन्क्रीट रस्त्याची पाहणी, नगर परिषद पार्किंगसाठी आरक्षित जागेवर वृक्षारोपणाचा कार्यक्रम, मोहोर प्रतिमा एंजल हिल्स, संस्कृती सोसायटी, राव कॉलनी, मस्करनीस सोसायटी या परिसरात थेट भेटी देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेणं. या कार्यक्रमाला शहरातील अनेक मान्यवर नागरिक, सामाजिक संस्था, आजी माजी लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी आणि विविध पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी आमदार सुनील शेळके यांच्याकडे थेट आपल्या अडचणी मांडल्या आणि त्यांनी त्यावर सकारात्मक प्रतिसाद दिला. यावेळी आमदार सुनील शेळके म्हणाले, तळेगाव दाभाडे शहरात आज जे विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आले, ती सगळी कामगिरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वामुळे शक्य झाली आहे. त्यांच्या पाठबळामुळे मावळ मतदारसंघात विकासाची गंगा वाहत आहे. ते पुढे म्हणाले, ही फक्त सुरुवात आहे, अजून खूप काही घडायचंय. तळेगावच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सदैव तत्पर राहू. तळेगावच्या विकासाची गती आता अधिक वेगानं आणि दिशादर्शक पद्धतीनं वाढणार असल्याचे संकेत या कार्यक्रमातून मिळाले आहेत. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live One news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.